मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय चेहऱ्यांपैकी एक म्हणजे अभिनेत्री mrunal dusanis. मृणालने आजवर अनेक मालिकांमधून चाहत्यांच्या मनात घर निर्माण केलंय. तू तिथे मी, अस्स सासर सुरेखबाई, माझिया प्रियाला प्रीत कळेना, हे मन बावरे या मालिकांमधून मृणालने लोकप्रियता मिळवली. माझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेमुळे मृणालला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली. मालिका विश्वात कार्यरत असणारी ही अभिनेत्री गेल्या चार वर्षांपासून सिनेविश्वापासून दूर आहे. mrunal dusanis अभिनेत्री झाली नसती तर आता कोणत्या क्षेत्रात काम केलं असतं याबाबत तिने नुकतंच सुलेखा तळवलकर यांच्या दिल के करीब या मुलाखतीत भाष्य केलं आहे. पहिल्या मालिकेपासूनच पुढेही अभिनय क्षेत्रातच आपण काम करायचं हे तुझं ठरलं होतं का असा प्रश्न विचारला असता यावर मृणालने उत्तर देत म्हटलंय, जेव्हा मला मालिकेत काम करण्याची संधी मिळाली होती तेव्हा मला मालिकेत काम करायचं नव्हतं. तेव्हा मी जर्नलिझम करत होते. तेव्हा मी एका चॅनलला मुलाखत दिली. तिथे न्यूज अँकर म्हणून माझं सिलेक्शन झालं होतं. त्यामुळे माझं त्यातच पुढे जायचं हे ठरलं होतं. पण अचानकपणे माझी ही मालिका गाजली आणि माझं हे करिअर मागे पडलं. त्यामुळे mrunal dusanis अभिनेत्री नसती तर न्यूज अँकर म्हणून आपल्या भेटीला आली असती. भारतात परतल्यानंतर आता मृणाल नक्की कोणत्या वाहिनीवर दिसणार, कोणत्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. मृणालचा हा कमबॅक पाहण्यासाठी तिचे चाहतेही उत्सुक आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.